बाई काम करायला मन लागत आहे का काय लागत आहे? हा या कार्टीने असं करायला पाहिजे नव्हतं होय.
आता काय नवरा बायकोचे धड भांडणं झाले का काय झालं काय कळायला बी तयार नाही.
अहो पण अचानक कसं काय होईल बरं हे सगळं? हिच्या डोक्यात कोणी खूळ टाकलं?
आणि काय
बघ ना अगं, तिला अक्कल नसू नाही.
तिची तिलाच माहिती काय झाले आता काय आपण तरी करावं.
मला तर काय कळत नाहीये बाबा.
अगं पण इतकं डोक्याला शिन झालाय आता.
अगं पण आतापर्यंत फोनवर वगैरे बोलायची, कधीच काहीच बोलली नाही आणि अशी अचानक कशी काय गेली असेल?
काय माहिती बाई, देवाला माहिती.
आता हिने केला उद्योग पण हिच्या जीवाला त्रास झाला ना, तर तिचे सासू सासरे नवरा ते आता तिलाच परत परत बोलणार वाकडं तिकडं.
तर बोलायसारखंच केलंय तिने, म्हणलं बोलणारच ना, आपल्याला आहे का तोंड त्यांना काय म्हणायला.
आता आपल्याला तर तोंड दाखवताय ना, लोकांच्यात बसताय ना का उठताय ना, काय सांगायचे. अरे कार्टीने फोन बी बंद करून ठेवलाय, काय करावं कुठं चौकशी करावं सांग बरं.
बाई माझं तर लय डोकं दुखत आहे बाई, लय डोकं उठलंय माझं.
उतर उतर खाली.
आओ आओ आओ,
आईला.
उठ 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 उठ.
काय चुकी आहे त्यांची तरी आता हे असं झालायच उद्योग म्हणल्यावर.
अगं
घ्या तुमची पोर आणि सांभाळा तुमची तुम्ही, नको आमच्या घरात घाल.
आता आम्ही शिकवलं काय ह्या गोष्टी असल्या?
समजून सांगचं काम आहे का नाही तुमचं?
मग सांगितलं आता इथं होती तोपर्यंत चांगली होती पोरगी, सांग तूच आता.
यांना सांगा ना मग, तासन तास फोनवर बोलतेत, काहीतरी नीट दोन शब्द सांग.
अहो आता कोणी काय वाईट शिकवतं का लेकरांना? हा
तुमचं लेकरू फाशी घ्यायला लावा ना मला एखाद दिवशी.
नाही नाही, फोनवर माणूस बोलतोय मग काय वाईट सांगत का लेकराला एखाद्या?
मग चांगलं सांगा ना, मी कुठं म्हणतो वाईट सांगताय तुम्ही, पण लेकरांनी आज मारलं होतं ना आम्हाला. गेलंय निघून घर सोडून, उद्या काही झालं गेलं तुम्ही कोणाचं गचुंड धरता होय?
तिला विचारलं नाही का झालं आहे पुरी काय काय झालं तुमचं नेमकं?
काय सांगायचं बाबा, सारखे भांडतात. आईला सांगितलं तर आई म्हणते जाऊ दे, नवरा आहे, काही बोललं तरी असं सहन कर. किती दिवस सहन करायचं बरं?
अरे मग असं काय उद्योग काय असं परस्पर निघून जाणं, तू इथे यायचं ना मग कुठे गेली ती?
कुठं नाही, मैत्रिणीच्या घरी गेलते फक्त.
मग फोन का बंद तुझा, सांगायचं नाही?
मी ना लय वैतागले होते दरवेळेसच्या भांडणामुळं.
अगं पण त्यांच्याशी बोलणं
अरे पण
मग अगं एक शब्द सुद्धा नीट नाही माझ्यासोबत, कसं सांगायचं बरं मी?
करायचं ना एकदा व्यवस्थित.
अगं नीट नाही तर मग सांग ना, यांना सांग इकडं गाड, मैत्रिणीकडे गेली फोन बंद आहे म्हणजे आम्ही काय विचार करायचा? हा हिला आहे ना अशी
अगं आओ आओ, मारू नका.
नाही नाही अगं तुझं चुकलं ना, तुला कळायला नको होतं.
अन्न पण
लोक काय म्हणतात, हे पाहुणे तरी कोणाकोणाला तोंड देणार आहे का?
मग
अशी जर तू अचानक निघून गेल्यावर लोक काय चांगलं हे घेणार काय त्याचा अर्थ?
बघताय ना, कधी चुकीचा शब्द गेला का तोंडातून?
नाही ना, नाही ना हो.
आणि गेला तरी तुमचं काम नाही का नीट सांगायचं हिला? नाही तर मला सांगायचं ना.
अहो आता आम्ही चांगलं सांगतो, मी तेच तुम्हाला सांगते. कोणत्या आई बापाला वाटतं आपल्या लेकीचं वाटोळं व्हावं बरं?
तुम्ही तरी सांगा राव समजून, तुमची बहीण आहे ती.
हो हो, अगं तू गेली तिकडे आणि माझ्या घरच्यांनी मला इकडे टाकून गेले.
घ्या म्हणजे आता हे बी इकडे आलेत का?
अहो मग आता होणारच ना हो.
आओ चुकीचं घेऊ नका, त्यांना पण असंच वाटलं कुठे गेली, पळून तर नाही गेली ना. आणि फोन करायचा ग, सांगून तरी जायचा.
हा.
अगं मी सगळ्यांना सांगितलं होतं, कोणीच माझं ऐकत नव्हतं. मी काय करायचं होतं बरं?
अरे मला सांगायचं ना, आई बाप जिवंत आहेत ना तुझे.
नाही नाही सरळ आहे ना, तुमच्या नावाने नाही कंप्लेंटच देऊन टाकतो मी.
अहो आता हे काय प्रकार?
अहो
नाही उद्या काय झालं गेलं माझ्या बोखांडी नको, तुमचं तुम्ही बघून घ्या म्हणतो.
अहो
अहो असं असं वय पाहुणे आपल्या आपल्यात आता कंप्लेंट देणं हे देणं, आम्ही सांगतो तिला समजून अजून पण.
अहो सांगू समजून, असं बारीक सारीक गोष्टी आता लगेच एवढं करायचं का हो?
नाही नाही पण मला सांगा आता तुम्ही इतके वर्ष संसार केला बरं का मामी, तुम्ही तरी गेलता कधी या निघून?
अहो बरोबर आहे ते तुम्ही म्हणताय, पण आता
नाही ना नाही ना, बारीक सारीक झालं मग आता इथं घरातली घरात मिटवावं लागतं, बसावं लागतं, बोलावं लागतं.
हा मग यांचं काम नाही का सांगायचं? तुम्ही बघा ना तुमच्या आई वडिलांची नाही का झाली भांडणं कधी, का निघून गेले ते लगेच?
हे पहा जे झालं ते झालं, आम्हाला माहिती आहे जे काय म्हणजे तुमचा स्वभाव बिभाव ह्या कार्टला अक्कल पाहिजे.
हा ना,
कशाला का असं करायचं?
बारीक आहे आता, घ्या समजून.
बरं मी काय म्हणते, हे पहा घरात भांड्याला भांडं लागल्याशिवाय राहतं का? हा भांड्याला भांडं लागलं म्हणजे आवाज होणारच. मग लगेच असा टोकाचा निर्णय घ्यायचा का तुमची पोरगी तुम्ही सांभाळा म्हणून? काही गोष्टी समजून घ्याव्या लागतात तेव्हा ते संसार टिकतो.
बरं असेल माझी काय चूक बरं का, पण माझा आई बाप येत ना तिथं, त्यांना सांगा ना तुम्ही.
हो हो सांगितलं पाहिजे.
अहो, बरोबर आहे, पण आता काही गोष्टी तिला पण आम्ही समजून सांगतो. काय ग तुला कळत नाही का, कशाला याच्या त्याच्या दारात जायचं? आपली लेकी बाळाची जात तुला कळू नाही? आप घर नाही तर बाप घर नाही, तिथं काय तर आपल्या घरी यायचं.
अगं नको ओरडू, व्यवस्थित समजावून सांग, नाही जाणार ती. काय ग?
अरे पण पोरीची जात आहे, तुम्हाला थोडंसं काही जबाबदारी समजते का नाही? लोक काय काय आता काय काय बोलतील, कोणा कोणाच्या तोंडाला हात लावणार तुम्ही?
सरा दुनिया ठ्या.
अहो झाली असेल चुकी.
मग साऱ्या दुनियात ठ्याठ्या होती यार. मग त्या माणसाला बी आलाच नाही पाहुण्याला ऐकून घ्यायचं लोकांचं, बायको पळून गेली, बायको पळून गेली.
अहो पण मग त्यांनी पण वेळ द्यायला हवा ना. ती कशी म्हणते कोणी ऐकत नाही म्हणून.
अरे मग तिने सांगायचं ना, नवऱ्याला सांगायचं, सासू सासऱ्याला सांगायचं, आम्हाला सांगायचं किंवा तुला सांगायचं ना, असं जायचं का?
बरं मी काय म्हणते पाहुणं जाऊन दे, जे झालं ते झालं, घ्या पदरात तिची चूक आणि चला चहा पाणी घ्या, जेवा बिवा, चला बरं घरात. आणि झालं.
हे बघ यांचं ऐकून यावेळी जाऊन देतोय मी, परत जर गेली ना अशी पळून हे तुमचं तुम्ही सांभाळा, नाही तर जातो मी मग.
नाही
अहो
अहो असं नाही, असं कसं असं जातो जातो, चला बरं घरात.
नाही नाही
ए चल गे.
चला चला.
नाही, परत परत पाहतो तुझ्याकडे अशी नाटकं केली आणि ते देऊन कान फाडतो तिला.
बरं बास ना आता, चला ना,
आणि मग काय, चला.
अहो चला नाना,
चला चला.
पिसवाड घे.
मी घेते घेते.
हा तुम्ही चला चला चला, हे पाहुण्याला बसवा, चला चल.